आदरणीय या लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ आदरणीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदी इथे भारतीय जनता पक्षाच्या सर्व आमदारांनी इथे 137 आमदारांनी इथे निवड केलेली आहे. त्याबद्दल आमच्या मनात एक प्रचंड आनंद झाला आहे की एक विकासाची दिशा दाखवणारा, या महाराष्ट्राला विकासाची दिशा दाखवणारा नेतृत्व कोण असेल तर ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे आता उद्या परत मुख्यमंत्री होतील. त्याकरता वरणगाव भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची जे गटनेतेपदी निवड झाली याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मी मनापासून इथे अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्या हातून अधिकाधिक महाराष्ट्राची, अधिकाधिक आमच्या वरणगाव शहराच्या नगरपालिकेचे विकासाचे कामं अधिक प्रमाणामध्ये हो. आता एक चांगल्या प्रकारचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. उद्याच्या दिवशी शपथविधीचा कार्यक्रम संध्याकाळी 5 वाजता बसस्टँड इथे तिरंगा सर्कल इथे ठेवला आहे. तरी सर्व वरणगावकरांनी या शपथविधीच्या कार्यक्रमाला येऊन आपल्या महाराष्ट्राचे मंत्रिमंडळामध्ये जे शपथ घेणारे आहेत, मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यानंतर एकनाथजी शिंदे साहेब, त्यानंतर अजितदादा पवार, या उत्तर महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय नामदार किशोर महाजन आणि आदरणीय गुलाबराव पाटील साहेब हे जे या शपथविधी सोहळा संध्याकाळी उद्या तिरंगा सर्कल येथे 5 वाजता आयोजित केला आहे. तरी सर्वांनी या शपथविधी सोहळ्याला आणि आनंदोत्सवाला इथे उपस्थित राहावं.